श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो Remedies हबमध्ये आपले स्वागत आहे. आज hanuman Jayanti आपण दक्षिणमुखी हनुमानाविषयी काही माहिती जाणून घेणार आहोत. हनुमान हे कलियुगातील सर्वात सहज प्रसन्न होणारे देवता आहेत. हिंदू धर्मामध्ये हनुमानाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. नियमितपणे हनुमानाची पूजा केल्याने आत्मविश्वास वाढतो, नकारात्मकता दूर होते आणि जीवनात ऊर्जा टिकून राहते. हनुमानाची मूर्ती ज्याचे मुख दक्षिण दिशेला आहे ते हनुमानाचे दक्षिणमुखी रूप आहे. दक्षिण दिशा ही काल म्हणजेच यमराजाची दिशा आहे असे मानले जाते. हनुमानजी हा रुद्राचा म्हणजे शिवाचा अवतार आहे, जो काळाचा नियंत्रक आहे. त्यामुळे दक्षिणमुखी हनुमानाची पूजा केल्याने मृत्यूच्या भीतीपासून आणि चिंतेपासून मुक्ती मिळते. दुसरी अशी मान्यता आहे की दक्षिणाभिमुख हनुमान भगवान नरसिंहाचे प्रतिनिधित्व करतात. दक्षिण दिशा यमराजाची असून या दिशेला हनुमानजीची पूजा केल्याने भीती, चिंता आणि समस्यांपासून मुक्ती मिळते. दक्षिण दिशेला हनुमानजी का बलवान आहेत? तर असेही एक मत आहे की हनुमानजी खूप शक्तिशाली असले तरी दक्षिण दिशेला जास्त शक्तिशाली होतात, कारण लंका ही दक्षिण दिशेला होती आणि जेव्हा हनुमानजी माता सीतेच्या शोधात दक्षिणेकडे लंकेकडे निघाले तेव्हा प्रत्येक पावलावर त्यांचा विजय झाला आणि दक्षिणेत प्रचलित असलेल्या दुष्ट राक्षसी शक्तींनाही त्यांनी खूप चांगला धडा शिकवला. वेदांमध्ये हनुमानजीच्या शक्ती दक्षिण दिशेला सर्वाधिक ऐकल्या आणि वाचल्या जातात असा उल्लेख आहे. बहुतेक वाईट शक्ती देखील दक्षिणेकडून प्रवेश करतात. दक्षिणाभिमुख हनुमान पूजा केल्याने हनुमानजी भक्तांवर प्रसन्न होतात असे विद्वानांचे मत आहे. त्यामुळे आपण देखील शक्यतो दक्षिणमुखी हनुमानांची पूजा केल्याने ते लवकरात लवकर प्रसन्न होऊन आपली भीती नाहीशी करतात आणि आपला आत्मविश्वास वाढवतात. तसेच आपण साध्या दुसऱ्या कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात गेलो तरी कधीही योग्यच आहे, पण जास्त त्यांची शक्ती किंवा त्यांची ऊर्जा ही दक्षिणमुखी हनुमान मंदिरात जाऊन आपल्याला मिळत असते. जाता जाता मी तुम्हाला हनुमानजींचा एक मंत्र सांगते. ओम हनुमंते नमः हा मंत्र तुम्ही रोज केल्याने तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होऊन तुम्हाला यश प्राप्त होईल. धन्यवाद. अशाच नवीन नवीन माहिती किंवा कथा ऐकण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा.